नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. काल दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भुसावळ येथे जिल्हास्तरीय ज्युनियर व तेवीस वयोगट अॅथलेटिक्स स्पर्धेला उत्साहपूर्ण प्रतिसाद. जळगाव जिल्हा अॅथलेटिक्स असोसिएशनच्या मान्यतेने व भुसावळ तालुका अॅथलेटिक्स असोसिएशनच्या आयोजनाखाली जिल्हास्तरीय ज्युनियर व तेवीस वयोगट अॅथलेटिक्स स्पर्धा भुसावळ येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री श्री संजय सावकारे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी मंत्री सावकारे यांनी खेळाडूंशी संवाद साधत, खेळामुळे शरीर आणि मन निरोगी राहते, तसेच स्पर्धात्मक वातावरणात व्यक्तिमत्व घडते. ग्रामीण भागातील खेळाडूंनी यापुढे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरही आपले कौशल्य दाखवून जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करावे, अशा शब्दांत प्रोत्साहन दिले. या स्पर्धेत जळगाव जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून मोठ्या संख्येने खेळाडूंनी सहभाग नोंदविला. धावणे, उंच उडी, लांब उडी, भालाफेक, गोळाफेक यांसारख्या विविध प्रकारांमध्ये खेळाडूंनी आपली क्रीडा कौशल्ये सादर केली. मैदानावर खेळाडूंच्या उत्साहात आणि प्रेक्षकांच्या टाळ्यांच्या गजरात खेळ रंगले. यावेळी अॅथलेटिक्स असोसिएशनचे पदाधिकारी, खेळप्रेमी नागरिक, प्रशिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीपणे पार पडण्यासाठी आयोजकांनी उत्तम नियोजन केले होते. उद्घाटन सोहळ्यानंतर मंत्री सावकारे यांनी सर्व सहभागी खेळाडूंना आगामी क्रीडा कारकिर्दीसाठी शुभेच्छा देत मेहनत व शिस्त याच्या जोरावर उच्चांक गाठण्याचे आवाहन केले. ही स्पर्धा जिल्ह्यातील उदयोन्मुख खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देणारी ठरली असून यामधून अनेक नवीन खेळाडू पुढे येण्याची शक्यता आहे.